मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता विक्रम आणि शलाका हे दोघेही रियाचाच विचार करत असतात, पण दोघेही एकमेकांना तो बोलून दाखवत नसतात. त्यावेळी विक्रम खूपच काळजीत असतो. ते पाहून आता शलाकाला राहवत नाही आणि ती विचारते, काय रे विक्रम, नक्की कसला विचार करतोस? मी जो विचार करते तोच तू करतोस का? त्यावेळी आता विक्रम म्हणतो, हो ग, मलाही माझ्या मुलीची काळजी आहे. रियाबरोबर आपण खूपच हार्श वागतो असं मला वाटतं. तेव्हा ती म्हणते, हो रे, मलाही असंच वाटतंय, पण करायचं काय? मग विक्रम म्हणतो, ती आपली मुलगी आहे, आपण नाही असं वागलं पाहिजे, थोडा तरी विश्वास ठेवायला हवा तिच्यावर. मग आता शलाका म्हणते, हो रे, आपण थोडा तरी विश्वास ठेवायलाच हवा तिच्यावर. तेवढ्यातच दरवाजाची बेल वाजते. मग हे दोघेही खुश होतात, कारण या दोघांनाही वाटतं की रिया आली, म्हणूनच आता ते घाईत दरवाजा उघडतात. तर आता तेथे रिया नसून सत्या एकदम त्याच्या सत्या स्टाईलमध्येच उभा असतो. सत्याला तेथे पाहून आता विक्रमला धक्का बसतो. तेव्हा आता सत्याला पाहून विक्रम आणि शलाकाच्या तळपायाची आग मस्तकात जाते. ते दोघेही चिडतात आणि त्याच्याकडे पाहतात आणि मग त्यानंतर विक्रम म्हणतो, ए काय चाललंय काय तुझं? निघ ना तू तिकडे अगोदर, तू इकडे कशाला येतोस, कशाला आलास, कशाला, निघ अगोदर. मग आता सत्या हसतो आणि लगेचच घरात येतो. तेव्हा सत्या डायरेक्ट आतमध्ये हॉलमध्ये जातो आणि सोफ्यावर बसतो. तेव्हा विक्रम रागातच म्हणतो, अरे मी तुझ्याशी बोलतोय, असा कुठे आतमध्ये येतोस आणि इथे बसतोस? तेव्हा आता शलाका विचारते, काय रे, काय जबरदस्ती आहे, विक्रांतने काय सांगितलं तुला कळत नाही का? आता उठ इकडून, सांगितलं ना तुला. तेव्हा सत्या आता एकदम शांतपणे म्हणतो, कुणी सांगितलं म्हणून सत्या बसत नाही आणि कुणी सांगितलं म्हणून सत्या उठत नाही. अरे तुम्ही दोघे उभे आहात का, बसा की, हे आपलंच घर समजा. तेव्हा विक्रम आता जोरातच ओरडतो आणि विचारतो, काय रे, काय काय फालतूगिरी काय सुरू आहे तुझी? मला एक सांग, तू माझ्या घरी अशी घुसखोरी केलीच कशी? तेव्हा आता तो म्हणतो, माझ्या घुसखोरीचं सोड रे, तुमची शोधाशोध कुठपर्यंत आली तेवढं सांगा. तेव्हा शलाका विचारते, काय रे, कसली शोधाशोध? मग आता सत्या सांगतो, अहो मी हेच विचारतोय तुम्हाला, पोरगी आहे का घरात? नाही ना, मग तिला शोधायला नको का? असं तो खूपच कोड्यात बोलत असतो. तेव्हा शलाका विचारते, पण आम्ही का शोधू आमच्या मुलीला, कारण ती आम्हाला सांगूनच घराबाहेर गेली आहे. तेव्हा सत्या विचारतो, कुठे गेली? मग आता शलाका सांगते, तिच्या मैत्रिणीसोबत ती शॉपिंगला गेली. तेव्हा विक्रांत चिडूनच शलाकाला म्हणतो, अगं तो तुला डिटेल्स सगळे विचारतोय रियाच्या आणि तू त्याला सांगतीये, ए उठ रे आमच्या घरातून आणि निघ अगोदर. मग आता सत्या म्हणतो, मी उठून काय करणार आहे, कारण ढवळ्या तुला जर कन्फर्म माहीत आहे तुझी मुलगी शॉपिंगला गेली की गेली कुठे? तेव्हा शट अप असं रागातच आता विक्रांत म्हणतो. मग त्यावेळी सत्या हसतो आणि म्हणतो, शटअप नाही रे ढवळ्या, असं म्हणून त्याचा हात तो हातात घेतो आणि म्हणतो, सावधान, शुभमंगल सावधान. तेव्हा शलाका म्हणते, काय बोलतोस रे तू?
उगाच काहीतरी माहिती काढून आम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न करू नकोस, समजलं? तेव्हा आता तो सांगतो, मी घाबरवत नाही, न्यायनिवाडा करतोय. कसं आहे ना, तुमच्या घरी मधुरा आली, ती रियाची मैत्रीण नाही का, ती तुम्हाला बरोबर तिने पटवलं आणि ती रियाला शॉपिंगला घेऊन गेली. पण तुम्हाला माहीत नसेल, आता झाली आहे खरी स्टोरी चालू. आता पुढे काय घडलं ना ते मी तुला सांगतो, चल बरं. मग त्यानंतर सत्या त्याच्या गळ्यात हात घालतो आणि विक्रांतला सांगू लागतो, हे बघ कसं आहे ना, पुढे पोहोचल्या त्या दोघी कुठे देवळात. तिकडे गुरुजी होते, होम हवन होतं आणि साक्षीदार सुद्धा होते. तेव्हा विक्रांत आता रागातच त्याचा हात झिडकारतो, त्याच्यापासून बाजूला जातो. मग सत्या विचारतो, अरे चिडू नकोस ना रे ढवळ्या तू, अरे मी तुला गोष्ट सांगतोय एक, ती ऐक फक्त मनापासनं. मग त्यानंतर तिकडे आली नवरी. आता नवरा नवरी तयार आहे म्हटल्यानंतर फेरेसुद्धा झाले, गुरुजीसुद्धा होतेच. आणि मग त्यानंतर झालं शुभमंगल सावधान. तेव्हा सत्याने अशी गोष्ट त्यांना रियाच्या लग्नाची सांगितलेली असते. मग रागातच विक्रांत म्हणतो, ए सत्या, असं म्हणून तो खूपच चवताळतो. तेव्हा सत्या त्याच्यापेक्षा मोठ्याने आवाज काढतो आणि त्याच्यावरच ओरडत म्हणतो, माझ्या बापाची बुद्धी काढलीस ना तू, आणि तू मला काय करणार आहे, चिरडून टाकणार आहेस का? अरे पण कसली बुद्धी आणि कसलं काय, मी तुझ्या एकुलत्या एका मुलीला तुझ्या घरातनं बाहेर काढलं आणि तुला समजलं सुद्धा नाही हे, आणि नुसतं काढलं नाही तर तिचं आणि माझ्या भावाचं लग्नसुद्धा लावून दिलं. मग आता असं म्हणून आता सत्या सगळी स्टोरी सांगू लागतो. तेव्हा हे सगळं ऐकत असताना विक्रांत आणि शलाकाच्या पायाखालची जमीनच सरकते, पण अजूनही ते दोघेही अजिबात सत्यावर विश्वास ठेवत नसतात. त्यानंतर ए ढवळ्या, तू आता ना बॉस नाही राहिलास, आता ना आपण एकदम सेम टू सेम लेवलला आलो, असं आता त्याची लायकी दाखवत तो त्याला सांगतो. मग सत्या हसतच म्हणतो, आता तुम्ही झालात गायकवाडांचे व्याही, म्हणजेच आमच्या रवीचे सासू सासरे. आता व्याही झालो म्हटल्यानंतर पाया पडतो बरं का, असं म्हणून सत्या त्यांच्या पाया पडण्याचं नाटक करतो. तेव्हा शलाका आता रागातच म्हणते, विक्रांत काय चाललंय रे याचं, कुठे आहे कुठे माझी रिया? तेव्हा गायकवाडांच्या घरी तुमची रिया असल्याचं आता सत्या सांगतो. मग आता सत्या हसूनच सांगतो, तुम्ही सुद्धा ना चांगल्या मनाने त्यांना आशीर्वाद द्या, म्हणजे त्यांचा संसार सुद्धा अगदी सुखाचा होईल. आणि खरं सांगायचं तर ढवळ्या, अरे तुझा हात चेहरा बघण्यासाठी पडले ना, मी तुझ्या पोरीचं आणि माझ्या भावाचं लग्न लावून दिलं, पण तू काळजी करू नकोस, कारण आम्ही गायकवाड आहोत, तुझ्यासारखे नाहीत. आणि तुझी पोरगी इथून पुढे आमच्या घरात अगदी सुखात राहणार, तिला आमच्या घरात काहीसुद्धा त्रास होणार नाही. आणि अजून एक, तुझ्या पोरीशी ना मी कधीही म्हणजे कधीच वाईट वागणार नाही, कारण ती आता आमच्या घरची सून आणि माझ्या भावाची बायको आहे. अरे मी ना त्या दोघांचं लग्न यासाठी लावून दिलं की तू ना तुझ्या नावाप्रमाणे असा नुसता ढवळाढवळ त्यांच्या प्रेमामध्ये करत होता. पण आता या सगळ्या प्रकरणाला सत्याने फुल स्टॉपच लावून टाकलाय. आता परत कधीसुद्धा आमच्याबद्दल, आमच्या घराबद्दल, च्या परिस्थितीबद्दल बोलताना तू अगदी 10 वेळा विचार करायचा, कारण आता तू इथून पुढे तुझ्या पोरीच्या घराबद्दल, तिच्या घरच्यांबद्दल बोलतोस हे नेहमीच लक्षात ठेवायचं. काय समजलं ना? असं म्हणून सत्या आता विक्रांत आणि शलाकाला लग्नाचं सत्य सांगून टाकतो आणि लगेचच असा मोकळा श्वास घेतो.
मग आता एकदम रिलॅक्स होतो. त्यावेळी ए सत्या असं म्हणून विक्रांत आता सत्याच्या अंगावर धावून जात त्याला कानफाडीत मारणार असतो, पण तोच हात आता सत्या पकडतो आणि म्हणतो, ए अजिबात चालाकी करायची नाही हा, असं म्हणून तो आता हसतो आणि म्हणतो, असं नाही करायचं रे ढवळीकर, आपण आता नातेवाईक आहोत ना, मग अशी भांडणं करत राहायची का एकमेकांबरोबर सारखी सारखी? आणि नातेवाईकांवर हात उचलायचा नसतो एवढं सुद्धा माहीत नाही का रे ढवळ्या तुला? अरे आता मी बुद्धीने वागतोय तर तू शक्ती दाखवतोस का? अरे असं कसं चालेल, ही तर चिटिंग झाली ना, हो की नाही? आता कसं वाटलं सरप्राईज, असं म्हणून तो अगदी विक्रांतला खूप मोठा धक्का देतो. त्यावेळी विक्रांत आता रागातच म्हणतो की शट अप, तुझं ना तोंड बंद कर अगोदर, आऊट, गेट आऊट असं म्हणून तो खूपच चिडतो आणि सत्याला घराबाहेर जा असं म्हणतो. तेव्हा सत्या हसतो आणि म्हणतो, अरे ढवळ्या कसं असतं ना, असं म्हणून त्याने जे बोट सत्यावर उगारलेलं असतं ना, हा जो हात उगारलेला असतो ना, तो असा खाली घेतो आणि म्हणतो, आता कसं जरा छान वाटतं. अरे मला असं वाटलं की यामध्ये बर्फी असेल तुझ्या हातात आणि तू माझं तोंड गोड करशील, पण नाही, तुझ्या ज्याने हे काम होणारच नाही. आता काहीसुद्धा हरकत नाही, कारण मी सुद्धा आता खूपच गडबडीत आहे, कारण आमच्या घरी आता नवीन सून येते, तिच्या स्वागताची सुद्धा तयारी करायची अगदी धुमधडाक्यात. येऊ का आता, असं म्हणून तो त्यांच्यासमोर हात जोडतो आणि म्हणतो, पुन्हा एकदा नवीन झालेल्या सासू सासऱ्यांचं हार्दिक अभिनंदन. त्यानंतर सत्या आता त्यांच्याकडे पाहून हसतो, गळ्यात असणारी चैन पुन्हा एकदा भिरकवतो आणि मग तेथून जातो. आणि जाता जाता जेव्हा मागे पाहतो ना, तेव्हा विक्रम पुन्हा एकदा नागासारखं फुसकारत त्याच्याकडे पाहतो. तेव्हा आता सत्याच्या अंगावर आता तो तेथे असणारा फ्लावर पॉट फेकून मारणार असतो, पण तेवढ्यातच सत्या दार बंद करतो आणि विक्रमची फजिती होते. दुसरीकडे सुधाकरराव हे घरात बसलेली असतात. तेवढ्यातच मीरा आता तेथे येते आणि म्हणते, बाबा thank you, thank you so much, कारण तुम्ही मला जे करण्यासाठी परमिशन दिली त्याबद्दल खरंच मी तुमचे खूप आभारी आहे. तेव्हा आता सुधाकर रावांना कळतच नसतं मीरा नक्की कशाबद्दल बोलतीये. मग आता ते म्हणतात, बाळा तू जे काही करतेस ना ते विचारपूर्वक आणि चांगलं काम करतेस, त्यामुळे मी तुला तरी कसा नकार देणार. बरं मला सांग, तुमचं ते काम अगदी निर्विघ्नपणे पार पडलं ना, पूजा वगैरे व्यवस्थित झाली ना, असं ते विचारतात. तेव्हा ती म्हणते, हो बाबा, सगळं अगदी व्यवस्थित मनासारखं झालं. मग आता गुरुजी होते का बाळा, असं ते आता पुन्हा विचारतात. तेव्हा मीरा म्हणते, हो होते की गुरुजीसुद्धा, आणि त्यांनीच पद्धतशीरपणे सगळं काही व्यवस्थित केलं. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, अरे वा वा, खूप भारी हां, मला तुझ्यावर ना खूप म्हणजे खूप विश्वास आहे आणि मीरा तू जे काही केलंस ना ते करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं होतं, असं सुधाकर राव मीराला म्हणतात. आता मीराला वाटतं की हे लग्नाविषयीच बोलत आहेत आणि यांना लग्न ॲक्सेप्ट आहे. तर सुधाकर रावांना असं वाटतं की मीराने पूजेचं सगळं काही तयारी व्यवस्थित केली आणि सत्यासाठी मंदिरात पूजा घातली. तेव्हा मीरा म्हणते, हे पहा बाबा, खरं कसं आहे ना, त्या दोघांच्या आयुष्याचा प्रश्न होता, मला ना फक्त त्या दोघांचं सुख पाहायचं होतं आणि मी सगळं काही व्यवस्थित केलं आहे, सगळ्यात मला तुमचा आशीर्वाद हवा होता. तेव्हा सुधाकरराव हसतात आणि म्हणतात, बाळा मी तुला आशीर्वाद तर देणारच ना, कधी देणार नाही असं होईल का? कारण तू जे काम करते ना ते चांगलंच काम असतं. तर दुसरीकडे आता रिया आणि रवी हे दोघेही आईस्क्रीम खाण्यासाठी येतात. त्यांच्याबरोबर आता सत्याचे मित्र मधू हे सगळेजण असतात. तेव्हा रवी आणि रिया एकमेकांना प्रेमानेच आता आईस्क्रीम भरवतात. तेव्हा वा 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 असं सगळेजण त्यांना चिडवतात. मग आता रवी आणि रिया हे दोघेही खूपच लाजू लागतात. त्यानंतर मधू म्हणते, वहिनी चला आता एक उखाणा होऊनच जाऊ द्या, एक नाव घ्यायलाच हवं तुम्ही, असं दोघांनाही हट्ट करत आता ते म्हणतात. तेव्हा रवी म्हणतो, अरे उखाणा का, तिला नाही जमणार उखाणा घ्यायला. तेव्हा आता रिया हाताची घडी घालते आणि म्हणते, एक मिनिट हा मिस्टर गायकवाड, मला ना सगळं काही जमतंय. तेव्हा मधू आता खुश होत रियाकडे पाहते. मग आता रिया म्हणते, मी ट्राय करते, ओके. मग आता ती अगोदर उखाणा सुचवते आणि म्हणते, my Ravi is a best chef and as a husband मला आयुष्यभर ठेवेल सेफ. असं आता ती उखाण्यातून रवीचं छान असं नाव घेते. मग आता सर्वांनाच तिने ते घेतलेलं नाव खूप आवडतं. सर्वजण म्हणतात, वा वा वहिनी खूप सुंदर नाव घेतलं. मग आता रवीला ते सगळेजण फोर्स करू लागतात की रवी आता तू उखाण्यातून तुझ्या बायकोचं नाव घ्यायलाच हवं, रियाचं नाव घ्यायलाच हवं. मग आता तो म्हणतो, ठीक आहे, प्रयत्न करतो. तेव्हा तो आता रियाकडे पाहतो आणि तिच्यासाठी उखाणा घेतो. बायको माझी प्रेमाची, करीन मी तिचे भरपूर लाड, welcome to the family Mrs Riya Gaikwad. असं त्याने नाव घेतल्यानंतर तेही नाव सर्वांनाच खूप आवडतं. मग हे तिघेही आता मोठ्यानेच ओरडतात. तर रिया खूप गोड लाजते आणि रवीकडे पाहते. तेव्हा आता रियाच्या चेहऱ्यावरील हसू पाहून आता रवी तिच्याकडे खूप वेळ पाहतो आणि म्हणतो, रिया हे बघ, मी तुला म्हटलं होतं ना, तू फक्त आणि फक्त माझी जबाबदारी आहेस. मी तुझ्या चेहऱ्यावर कधीही नाराजी येऊ देणार नाही, तुला कधीही दुःख देणार नाही. नेहमी मला तुला असं हसतमुख पाहायचं आहे आणि अशी स्माईल करत तू जगायचं. तेव्हा हे तिघेही आता त्या दोघांकडे पाहतच राहतात, कारण या दोघांचं एकमेकांवर किती प्रेम आहे हे त्या तिघांनाही समजतं. त्यावेळी आता रिया म्हणते, रवी सांगायची गरज आहे का रे, मला ना तुझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे, तू आयुष्यभर मला जपशील, I trust you. तेवढ्यातच आता रियाच्या मोबाईलवर तिच्या आईवडिलांचा फोन येत असतो. मग म्हणूनच मधू म्हणते, ऐक ना रिया, अगं तुझा मोबाईल आहे हा केव्हाचा वाजतोय. त्यावेळी रिया आता मोबाईल घेते आणि त्यामध्ये पाहते तर तिच्या आईवडिलांचा फोन असल्यामुळे ती खूप घाबरते, घामाघूम होते, अगदी फोन पटकनच कट करून टाकते. तर इकडे आता मीरा आणि सुधाकर राव अजूनही गप्पाच मारत असतात. तेव्हा आता सुधाकर राव म्हणतात, हे बघ मीरा, मी तुला सांगतोय, तुझी सासू जे काही बोलेल ना त्याचा अजिबात त्रास करून घ्यायचा नाही. तेव्हा मीरा म्हणते, नाही हो बाबा, मी कशाला उगीच त्रास करून घेऊ, आणि माझ्यावर रागवणं ओरडणं हा त्यांचा तर हक्क आहे. पण एक सांगू बाबा, आज तुम्ही जर तिकडे आला असतात ना, आम्हाला खूप छान वाटलं असतं, बरं वाटलं असतं. एक मिनिट हा, असं म्हणून ती पर्समधून पेढ्याचा पुडा काढते आणि सुधाकर रावांना पेढा देते. तेव्हा ते अगोदर प्रसाद समजून आता पाया पडतात आणि मग नंतर तो पेढा खातात. तेव्हा सुधाकर राव आता उठतात आणि म्हणतात, मीरा खरंच अगं तू या घरातल्या पोरांसाठी ना खूप काही करतेस, कारण या अगोदर तू सत्यजितसाठी खूप काही केलंस आणि आता रवीसाठी एवढं काही करतेस, ते पाहून ना बाळा मला तुझा खूप म्हणजे खूपच अभिमान वाटतो. तेव्हा आता ती म्हणते, बाबा हे माझं कर्तव्य आहे, मी या घरची सून आहे ना, मी नाही करणार मग कोण करणार सगळ्यांचा विचार, असा मोठेपणानेच मीरा म्हणते. तेव्हा आता सुधाकर राव म्हणतात, मेन म्हणजे माझ्या सत्यजितला तू बदलवलंस. त्यावेळी आता मीरा म्हणते, हो ना बाबा, मला तर कळतच नाही आहे. अहो मेन म्हणजे हे पुढे आले आणि सगळं काही चित्रच पालटून गेलं, सगळं काही अगदी व्यवस्थित झालं. तुम्हाला सांगू बाबा, मला यांच्यातील हा बदल खूप म्हणजे खूप आवडला आणि हे असेच वागत राहिले ना खरंच खूप चांगली त्यांची प्रगती होईल. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, अगं बाळा पण हा बदल तर तूच घडवून आणलाय, त्याच्यामध्ये तू माणसात आणला आहे माझ्या सत्यजितला. म्हणजे माझा सत्यजित तसा वाईट नाही, परंतु तो माणसांपासून जरा अलिप्तच होता, जरा वेगळ्याच दुनियेत होता, पण तू त्याच्या आयुष्यात आल्यापासून पूर्णपणे त्याला बदलवून टाकलं आणि तो खरंच खूप चांगलं वागायला लागला. सांगू, तू सुद्धा तशी काही वाईट नाही आहे, तू खूप गुणाची आहे म्हणून सत्यजित बदलला. पुढे आता सुधाकर राव म्हणतात, बाळा हे बघ, आज खूप आनंदाचा दिवस आहे, त्यामुळे तू एक काम कर, काहीतरी गोडाधोडाचं झालं पाहिजे की नाही घरात. मग आता मीरा म्हणते, हो बाबा, पण तुम्हाला श्रीखंड खूप आवडतं ना, म्हणून मी आता श्रीखंडच घेऊन येते, म्हणजे सगळ्यांचीच तोंडं गोड होतील, हो की नाही, गोडाधोडाचं जेवणसुद्धा करूयात. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, हो बाळा ठीक आहे, आणि लवकर ये हा श्रीखंड घेऊन. तेव्हा मीरा म्हणते, हो लवकरच येते मी श्रीखंड घेऊन, असं म्हणून ती आता श्रीखंड आणायला जाते. तर सुधाकर राव तिच्याकडे पाहतच राहतात. मग दुसरीकडे आता कुणाचा फोन आहे असं रवी आता रियाला विचारत असतो. तेव्हा ती म्हणते, मी म्हटलं होतं ना रवी डॅडाचा फोन येणार म्हणून, तो खूप भडकला असणार, कारण त्याला माहीत झालं असेल की मी आता तुझ्याबरोबर आहे म्हणून. तेव्हा तो म्हणतो, आता बघ तुझ्या डॅडाला ना कधी ना कधी माहीत होणारच होतं आणि तू त्याला जर इग्नोर केलं ना मग त्याला अजून राग येईल, त्यामुळे तू त्याला इग्नोर नको करू, कॉल रिसीव्ह कर त्याचा, मी आहे, मी बोलतो त्यांच्याबरोबर, असं रवी आता सांगतो. त्यामुळे आता रिया म्हणते, बरं ठीक आहे, असं म्हणून ती कॉल रिसीव्ह करते आणि हॅलो डॅडा असं म्हणतो. विक्रांत हा खूपच रागात म्हणतो की रिया तू कुठे आहेस, कुठे आहेस कुठे, मी तुला घ्यायला येतोय आणि मला माहीत आहे तू त्या भिकारड्याबरोबर आहेस, पण मी तुला शेवटची वॉर्निंग देतोय, तू आत्ताच्या आत्ता घरी निघून ये, मला माहिती आहे तू त्या भिकारड्याबरोबर लग्न केलं आहेस, पण आत्ताच्या आत्ता घरी नाही आली ना मग बघतच राहा. विक्रांतचं हे बोलणं ऐकून रियाला मात्र शॉकच बसतो आणि ती आता रवीकडे पाहतच राहते. आता घरी कसं येणार मी, माझं लग्न झालं आहे असा रियाच्या मनात प्रश्न येतो. त्यानंतर आता रागातच विक्रांत म्हणतो, हे बघ आत्ताच्या आत्ता घरी आली नाही ना तर मी तुला सोडणार नाही आणि त्याला तर अजिबात नाही. मग आता तुला माहीत असेल मी जे बोलतो ना ते करतो म्हणजे करतोच, असं विक्रांत धमकी देत म्हणतो. रिया अजूनच रागात म्हणते, डॅडा मी सुद्धा तुझी मुलगी आहे समजलं, मी सुद्धा तुझ्या वरचढच आहे आणि कसं आहे ना मी जे ठरवते ते करून दाखवतेच.
तेव्हा रवी माझं सर्वस्व आहे, मी त्याला सोडून कुठेही येणार नाही असं आता रिया सांगते. मग आता त्या भिकारड्याबरोबर राहण्याची अजिबात गरज नाही, हे बघ तुम्ही कुठेही जा, मी पाताळातून तुम्हाला शोधून काढेन असं आता विक्रांत धमकी देत म्हणतो. दिलेली ही धमकी ऐकून रिया मात्र जरा घाबरते, पण तिच्या मताशी ती अगदी ठाम असते. मग विक्रांत अजून एक म्हणतो की हे बघ, आत्ताच्या आत्ता जर तू घरी आली नाहीस ना तर तुझ्यामुळे त्या रव्याला ना जीवसुद्धा गमवावा लागेल, मग तुला काय करायचं असेल ना ते तू करू शकतेस. तेव्हा डॅडा तू असं का बोलतोस, आता मी त्याची बायको झाली आहे असं आता रिया सांगते. तरीही रिया आता विक्रांतचं पुढे काही बोलणं न ऐकता लगेचच फोनसुद्धा कट करते. तेव्हा आता विक्रांत हा खूपच चिडतो, कारण रियाने असा अचानक फोन ठेवलेला असतो. मग आता लगेचच शलाका म्हणते, विक्रांत तू शांत हो, आपण बघू जरा काय करायचं ते. त्यानंतर आता दुसरीकडे रवी विचारतो, काय झालं रिया? तेव्हा रिया म्हणते, रवी आपल्या लग्नाबद्दल ना डॅडाला समज. हे ऐकून आता रवी, मधू त्याचबरोबर इकडे सत्याच्या मित्रांना खूपच मोठा धक्का बसतो. तर आता रवी म्हणतो, ऐक ना रिया, आपल्याला लवकरात लवकर घरी जायला हवं. रिया सांगते, अरे पण आत्ता आपण जर घरी गेलो तर कसं होणार, डॅडा शोधत शोधत तुला तिथे येईल आणि डॅडाने काय धमकी दिली आहे माहिती आहे की मी त्या रवीला मारून टाकेन म्हणून. हे ऐकून आता मधू आणि त्याचबरोबर सत्याच्या मित्रांना अजूनच मोठा धक्का बसतो की काय डायरेक्ट मारण्याची धमकी विक्रांतने दिली. पुढे आता रिया म्हणते, हे बघ आता जर आपण घरी गेलो ना तर खूप मोठा प्रॉब्लेमसुद्धा क्रिएट होऊ शकतो, कारण डॅडाला माहीत आहे आपण जाऊन जाऊन कुठेही नाही तर घरीच जाणार म्हणून. मग आता डॅडाचा राग शांत होईपर्यंत आपण घरी जायलाच नको असं रिया सांगते. तेव्हा आता रवीलाच कळत नाही करावं काय. मग तो विचारतो, रिया नक्की तुला म्हणायचं आहे काय, अगं ते तरी सांग. तेव्हा रिया म्हणते, डॅडाचा राग शांत होईपर्यंत ना आपण कुठेतरी अगोदर गायब होऊयात, चालेल ना? आणि आपण कुठे आहोत ना हे कोणालाही कळता अजिबात कामा नये. सांगतो, अगं पण घरी सत्यादादा आणि मीरा वहिनी आपली वाट पाहतायत. मग आता रिया म्हणते, रवी ट्राय टू अंडरस्टँड, कारण आत्ता जर आपण तुझ्या घरी गेलो ना तर खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट होईल अरे, आणि तुला जर काही झालं तर मी नाही सहन करू शकणार. अरे आत्ता आपण तुझ्या घरी जाणं म्हणजे तुझ्यासाठी, माझ्यासाठी आणि आपल्या घरच्यांसाठी अजिबातच सेफ नाही आहे रवी, तुला कळत नाही का? तेव्हा आता घाबरलेल्या रियाला पाहून रवी विचारतो, थांब रिया थांब जरा, शांत हो अगोदर तू, पण आपण जायचंय तरी कुठे नक्की? त्यावेळी आता रिया मान हलवते आणि म्हणते, मलाच नाही माहीत नक्की कुठे जायचंय, जायचं कुठे आपण तूच सांग ना. तेव्हा रवी विचार करत असतो कुठे जायचं नक्की, जेणेकरून तिथे विक्रांत पोहोचू शकणार नाही. तर आता दुसरीकडे सुधाकर राव हे दारातच उभे असतात. मग त्यावेळी आता निरूपा विचारते, काय हो जेवायला घ्यायचं का? तेव्हा आता सुधाकर राव म्हणतात, हो घ्यायचं आहे जेवायला, पण थांब ना अगोदर मीरा येऊ देत, मग आपण जेवायला घेऊ, चालेल?
तेव्हा निरूपा आता ओरडते आणि म्हणते, ती काही महाराणी आहे का? ती आल्यानंतर आपण जेवायला बसायचं. ती भटकत असेल कुठेतरी गावभर आणि मग ती आल्यानंतरच का जेवायचं आहे हो तुम्हाला? सारखा आपल्या सोन्याचा पुळका, खूप भूकसुद्धा लागली असं तोंड वाकडं करत निरूपा म्हणते. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, हे ना तुझं असं असतं. अगं ती मगाशीच आली आहे पण पुन्हा बाहेर गेली, कारण आपल्यासाठी ती श्रीखंड आणणार आहे. येईल ना इतक्यात ती, आपण तोपर्यंत थांबूयात असं सुधाकर राव सांगतात. तर आता ते दोघेही मीरा कधी येते याचीच वाट पाहत हॉलमध्येच थांबलेले असतात. निरूपा मात्र अजूनही आपली बडबड तशीच सुरू ठेवते. तर सुधाकर राव नेहमीप्रमाणे तिच्याकडे सारखं सारखं दुर्लक्षच करत असतात, कारण त्यांना पटतच नसतं निरूपा जे काही बोलतीये ते. त्यामुळे ते आपली खाली मान घालून तेथेच दरवाजाकडे पाहतात. मग मीरा येण्याची वाट पाहत असतात. निरूपा रागातच जरा सुधाकर रावांकडे पाहत असते. तर सुधाकर राव म्हणतात, नको ग चिडू, थांब जरा, शांत हो. तेवढ्यातच कुणीतरी दरवाजा ठोठावतं. तेव्हा सुधाकर रावांना वाटतं की मीराच आली. मग आता ते म्हणतात, बघ आली मीरा, असं म्हणून दोघांचंही लक्ष दरवाजाकडे जेव्हा जातं तेव्हा समोर आता पोलीस असतात. पोलिसांना पाहून आता सुधाकर रावांना जबरदस्त असा धक्काच बसतो. तेव्हा सुधाकर राव विचारतात, कोण हवंय तुम्हाला? मग आता तुम्ही सुधाकर गायकवाडच का, असं आता पोलीस विचारतात. आणि मुलगी कुठे आहे? तेव्हा खरं तर ते रियाबद्दल विचारत असतात, परंतु आता आम्हाला कोणत्याही मुलीचं नाव माहीत नाही, कोणत्या मुलीबद्दल तुम्ही विचारताय असं आता सुधाकर राव म्हणतात. पोलिसांना तेथे असं आलेलं पाहून निरूपासुद्धा घाबरते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये तेथे सोसायटीमधले सगळेजण एकत्र गोळा झालेले असतात, कारण सुधाकर रावांना आता जेलमध्ये घेऊन पोलीस चाललेले असतात. तेवढ्यातच सत्या समोरून येतो आणि गाडी अशी आडवी करत त्यांना अडवतो. म्हणतो की काय, कुठे चाललात माझ्या बापाला घेऊन? मग आता सुधाकर राव हे काहीच बोलत नसतात. तर दोन हवालदार सत्याला पकडवून ठेवतात आणि मग त्यानंतर सुधाकर रावांना पोलिसांच्या गाडीत बसवून पोलीस तेथून घेऊन जातात. त्यानंतर मीरासुद्धा आता तेथे येते आणि बाबा असं म्हणून जोरात ओरडते, कारण तिच्या बाबांना आता पोलीस घेऊन गेलेले असतात आणि तिला माहीतच नसतं. तर आता काही वेळानंतर सत्या गाडीवरून चाललेला असतो. तेव्हा आता विक्रम हा हसतच तेथे येतो आणि विचारतो, काय कसं वाटलं आमचं विक्रम गिफ्ट? कारण माझ्या मुलीला तू घेऊन गेलास ना, म्हणूनच तुझ्या बापाला पोलीससुद्धा घेऊन गेले. कसं छान वाटलं ना माझं रिटर्न गिफ्ट्स, असं आता जेव्हा तो म्हणतो ना तेव्हा सत्याला मात्र राग येतो. तो रागातच विक्रमकडे पाहतो. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.